आनंदाचा आहे किंवा मी असं म्हणेल माझ्या जीवनातील अस्मरणीय असा हा दिवस आहे. मी काय रेकॉर्ड वगैरे कुठलं केलेलं नाही ना आम्ही कोणी केलंय, पण एका घरातील वडील खासदार, दोन्ही मुलं आमदार, त्यातला एक मंत्री, हे ईश्वराच्या कृपेमध्ये घडलं एवढंच याबद्दल मी म्हणतो. ईश्वराच्या बांधवांनी मी नव्वद साली मार्च महिन्याच्या फेब्रुवारी का मार्च मध्ये मी आलो आणि मार्चला निवडणुका होता नव्वद साली. त्या नवीन होतो, जसं वरवडे गाव सोडलं तर मी काय पूर्ण जिल्हा फिरलो नव्हतो, पण मी आलो. अठ्ठावीस दिवस होते ना, अठ्ठावीस दिवसात निवडणूक लढवली. तेव्हापासून अनेक आतापर्यंत जो का अनुभव मिळाला त्या अनुभवाबद्दल बोलणंही एवढा वेळही नाहीये. पण एक वाक्य मला इथे बसलो जागी मला एक आठवलं, माननीय बाळासाहेब ठाकरेंचं. ते माझं इथून बाजूलाच माझं घर आहे. माझे सहकारी विरोधक मित्र त्यांनी माझं घर जाळलं. मी होतो औरंगाबादला, त्या दिवशी राहायला होतो. सकाळी पाचला माझा सहकारी उठवतो, साहेबांचा फोन आहे. म्हणजे बाळासाहेब पाच वाजता का फोन करतो? मी घेतला, म्हणजे साहेब जय महाराष्ट्र. नारायण तू टीव्ही पाहतोयस का? मी हो साहेब. तुझं घर जळतंय. हो. काय करणार आहेस? मी म्हणलं साहेब मी विमान मागवलंय, मी आता कोकणात चाललोय. नारायण मला माहिती आहे तू काय करणार आहेस, पण माझं सांगणं आहे नारायण, संयम महत्वाचा आहे. पण लक्षात ठेव, सोनं जळतं पण ते शेवटी उजळलं उजळ उजळत जातं. सोनं जळतं पण जळल्यानंतर ते उजळतं. आज उजळलेले राणे ते दिसत आहे, पण जळणाऱ्यांचे हात कुठे गेले काय माहित नाही, जाळ जाळणाऱ्यांचे. बांधवांना मला माहित नाही, मी आलो होतो एक लोकप्रतिनिधी होण्यासाठी आणि लोकांनी गुणवत्ता निवडूनही दिलं अठ्ठावीस दिवसात. त्यामध्ये एक दोन दहा पाच वेळा लोकांनी मला निवडून दिलं, सहा वेळा खासदारही निवडून दिलं. मी त्यांना काय दिलं याचा बोजा बेरीज मी करत नाहीये, पण मी केलं आणि का करत राहणार हेही आज सांगतो. माझ्या मुलांनी मला साथ दिली, पत्नीने साथ दिली.
आमचं कुटुंब, आम्ही फक्त राजकारणावर अवलंबून नव्हतो, आम्ही व्यावसायिक आहोत. निलेश मोकळा, नितेश पण मोकळा नाही, निलेश मोकळा नाही आणि ही मोकळी प्रत्येक जबाबदार सांग शैक्षणिक संस्था ही सांभाळते, हॉटेल व्यवसाय आमचा निलेश नितेश सांभाळतो, प्रिंटिंग प्रेस हा सांभाळतो. एक प्रत्येक जण काम करून राजकारण करतोय. लोकांच्या पैशावर आम्ही राजकारण राणे कुटुंबाने नाही केलं. तरी माझ्यावर का राग, माझ्या मुलांवर का राग, कळलं नाही या लोकांचं काय. मागच्या दहा वर्षात पण आमदार होते या मतदारसंघ, आमच्या कुडाळ मालवणमध्ये आमदार होते. निलेशने पहिल्याच दिवशी या जिल्ह्यातले विषय जे मांडले तुम्ही ऐकले. त्या महाशयाने कधी तोंड उघडलं, कधी बोलले? मला त्यांच्या वाईट नाही बोलायचं, पण का बाबा लोकांना कळलं पाहिजे आपला विकास, मुलाबाळांचं कल्याण व्हायचं असेल तर योग्य लोकप्रतिनिधी निवडून देणं ही जनतेची जबाबदारी असते. नितेशला एक दोन नाही तिसऱ्यांदा निवडून दिलं. तुम्हाला माहित आहे नितेश काम करणार, काम करणार आहे, मेहनत करणार आहे, सेवा करणार आहे, पदरचे पैसे घालून मदत करणार आहे. तेच आमचा निलेशनी तीन चार वर्षात आमदार नसताना तिथे केलं. कुडाळ मालवणमध्ये गाव गाव फिरत होता. मी आता निवडणुकीच्या दरम्यान जेव्हा फिरतो लोक, अहो तुम्ही आहे दादा, याची गरज नव्हती. निलेशने तीन चार वर्षात फार आमची कामं केली आहेत. हे लोकांचे तोंडचे उद्गार आहेत हो, उद्गार आहेत. बांधव, मी तुम्हाला एवढंच सांगेन, माझ्याजवळ वेळ नाही, परत कधी येईल तर परत मी तुमच्याशी बोलेन. बांधवांनो, योग्य लोकप्रतिनिधी निवडून दिल्यास कसं परिवर्तन होतं सिंधुदुर्ग जिल्हा हे पाहतोय. मी नव्वदला आलो, जिल्ह्यात प्यायला पाणी नव्हतं. काही भागात तर कळशी कळशी पाण्याला आमच्या आया भगिनी वनवन भटकायच्या. गावात वाट नाही, रस्ता नाही. एखादी बाई रात्री अडली तर रिक्षा किंवा गाडी जात नव्हती, रस्ता नव्हता. काही गावात लाईट नव्हती, धनगरवाड्यात तर कुठेच नव्हती. पाणी नाही, रस्ते नाही, आरोग्य काय होतं आणि आज काय नाहीये. एवढाच विचार करा विरोधकांना, पत्रकार माझ्या मित्रांनो, पाठवा एक एक अंक आमच्या. तेव्हा काही नव्हतं, आज काही झालं एवढ्या वर्षानंतर. हे परिवर्तन कोणामुळे, एवढाच विचार. आम्ही कोणाच्या आयुष्याला पुरलो नाही, आज आहे उद्या नसेल. कार्यरूपे मात्र शिल्लक आहे, आज शिल्लक राहणार. आणि म्हणून आज मला सार्थ अभिमान आहे. एवढा विरोध, राणे उभे राहिले का सगळे एकवटायचे विरोधात लढायला, काय म्हणायचे, पडायचे.
नितेश एक दोनदा तिसऱ्यांदा, लेलीश आमचा पहिल्यांदा खासदार निवडून आला, आज आमदार निवडून आलाय, आज एक मंत्री झाला, लवकरच दुसराही मंत्री होईल, माझा विश्वास आहे, विश्वास आहे. अ मूर्ती घडवणाऱ्याला माहीत असतं की मूर्ती किती सुबक सुंदर बनली आहे. इथे या दोघांचा मूर्तिकार मी इथे आहे, मला कॉन्फिडन्स, मला काही शंका वाटत नाही. पण बांधवांनो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. मंचकार दुसराही मंत्री होईल, माझा विश्वास विश्वास. अ मूर्ती घडवणाऱ्याला माहीत असतं की मूर्ती किती सुबक सुंदर बनली आहे. इथे या दोघांचा मूर्तिकार मी इथे आहे, मला कॉन्फिडन्स, मला काही शंका वाटत नाही. पण बांधवांनो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. मंचकार मंचकार सगळ्यांना धन्यवाद देईल. मन मोठा आहे, दिलदार आहात, चांगले मित्र होऊ शकता, चांगले भाऊ होऊ शकता, विश्वास ठेवणारे आहात तुम्ही. विश्वास दिलात म्हणून विश्वासाचा प्रतीक हे इथे घडलंय, हे विश्वासाचं प्रतीक आहे. बांधवांनो, भगिनीनो, आभार तीन अक्षर. तुमचे आभार कोणत्या शब्दात मांडू हा माझ्यासमोर प्रश्न आहे. कोणत्या शब्दात धन्यवाद बोलू? कोणतं काम कार्य केल्यानंतर हे उपकाराची परतफेड करू? मला असं वाटतं तुमच्या आमच्या कुटुंबावर जे उपकार आहेत माझ्या आयुष्यात मी परतफेड करीन की नाही ही मला शंका वाटते उरलेल्या आयुष्यात. तरीही मी माझी मुलं नक्कीच माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुखी समृद्ध असा जिल्हा बनवल्याशिवाय राहणार नाही. फक्त योगदान द्या, आशीर्वाद द्या आणि ते द्याल ते द्याल एवढी खात्री मला. परत नितेश निलेश जिथे सभा ठेवेन थोडं बोलेन तुमच्याशी. मी बोलतोय, भाषण करणे माझी भावना आहे. मी जे सोसलं काही सांगितलं नाही. काम करायचंय, करत राहील. लोक आनंदी पाहणं हा माझा छंद आहे किंवा माझा गुणधर्म आहे. लोक माझे खुश दिसले पाहिजे, सुखी समाधानी. प्रत्येक घरात ती मुलं मुली शिकली पाहिजे, चूल पेटली पाहिजे, पोटभर अन्न मिळाला पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासाठी काम करत राहणं हे माझं काम आहे आणि करत राहील.
चला, निलेश निकेशला विजयी केलं आणि त्यांना तुमची सेवा करायला कटिबद्ध केलं. लाख लाख धन्यवाद. माझ्या या सर्व मतदारांना जिल्ह्यातील दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य, त्यांची मनोकामना माझा रावेश्वर पूर्ण करो अशी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.